Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
प्रकरणामध्ये तुमचा सहभाग आहे असा त्यांचा संशय आहे. काय एकंदरीत तुम्हाला म्हणायचं आहे, कारण तुमची लोकसभा निवडणुकीचे उमेदवार सुद्धा तुम्ही आहात.
म- मला असं वाटतं की ईडीनी समन्स बजावलेला आहे. गेल्या वेळेला पण बजावला होता, पण त्यावेळेला मी काही कारणास्तव जाऊ नव्हतो शकलो. त्यांना मी आठ आठवड्याची वेळ मागितली होत मागितली होती, परंतु त्यांनी बारा दिवसात मला बोलवलं आहे आणि दुसरा समन्स आला आहे आणि आता मी जाणार आहे तिकडे आणि त्यांनी जे काही कागदपत्र मागितले असेल, त्यांनी त्यांना जे काही विचारायचं असेल त्याच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे मी.
म्हणजे तपास यंत्रणांनी तपास यंत्रणांनी
ते आता त्यांनी अ, सिद्ध करावं जर का तसं झालं असेल तर बोलणाऱ्या माणसांनी.
काय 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 नेमकं
मला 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 असं वाटतं हा सर्व जो प्रकार आहे तो न्यायप्रविष्ट आहे, इन्क्वायरीच्या एजन्सीच्या समोर आहे, त्यामुळे मला जास्त काही बोलता येणार नाही, मी त्यांच्याशी बोलेन.
लोकसभा निवडणुकीचे तुम्ही उमेदवार आहात, आणखी ती उमेदवारीसाठी प्रचाराचा कालावधी सुद्धा तुमचा सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर ही इन्क्वायरी होते. काय काय म्हणाल?
मला असं वाटतं आता लोकशाहीचा चौथा स्तंभ माझ्यासमोर उभा आहे, त्यामुळे त्यांनीच ठरवावं.
एक एक महत्वाचा मुद्दा फक्त स्पष्ट करा, एक महत्वाचा मुद्दा एक महत्वाचा मुद्दा स्पष्ट करा. या सगळ्या विषयामध्ये काही ट्रान्झॅक्शन तुमच्याकडे तुमच्या अकाउंटला सुद्धा झाले आहे, अशा प्रकारची माहिती समोर
नाही, हो, ट्रान्झॅक्शन्स आहेत ना, पण ते ट्रान्झॅक्शन्स गुन्ह्यातले आहेत की इतर काही गोष्टीतले आहेत त्याचा पण तपास व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीने तपास होत आहे.
एक्झॅक्टली, मग तुमचा खुलासा तुम्ही त्याच्यावर करा.
मला असं वाटतं ह्या सर्व गोष्टी न्यायप्रविष्ट असल्याकारणाने मी मीडियासमोर काही जास्त बोलणार नाही. मी इन्क्वायरी एजन्सीना मी त्याचं उत्तर देईन.
तुम्ही आताच एक मुद्दा स्पष्ट केलाय की लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुमचे मतदार असो, सर्वसामान्य महाराष्ट्रातले नागरिक असो, या सगळ्यांच्या मध्ये मध्यस्थ म्हणून मीडिया ही भूमिका बजावते. ट्रान्झॅक्शन तुमच्या अकाउंटला आहे, तुम्ही मान्य करताय, काय सांगाल त्याबद्दल? तपास यंत्रणांना तुम्ही सांगालच, पण काय सांगाल?
मला असं वाटतं एखादं फायनान्शियल इरेग्युलरिटी ज्या असतात त्या फायनान्शियल क्राईममध्ये कन्वर्ट होऊ नयेत, हेच माझं फक्त म्हणणं आहे. बाकी सगळं जे आहे की ते ईडी ऑफिसरना मी बोलणार.
सर, क्या लग रहा है, गिरफ्तारी हो सकती है?